नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वेळ आहे नवरात्राची सांगता करण्याची. तर नवरात्रात आपण अष्टमी किंवा नवमीला कडकण्या किंवा फुलोरा म्हणतो त्याला, ते चढवायचं आहे. तर काही जण नवमीला चढवतात तर काही जण अष्टमीला चढवतात. ज्याच्या त्याच्या घरात जशी प्रथा असेल तर त्याप्रमाणे आपल्याला त्या कडकण्या फुलोरा चढवायचा आहे. तर आता घट कधी हलवायचा? तर अष्टमी, नवमी की दसरा? तर काही जणांच्या घरात अशी प्रथा असते की काही जण अष्टमीलाच उपवास सोडून घट हलवत असतात, तर काही जण नवमीला घट हलवत असतात, उपवास पण नवमीलाच सोडतात. तर शास्त्रशुद्ध पद्धतीने जर बघायला गेलो तर नवमी ही म्हणजे महानवमी म्हटली जाते, म्हणजे महानवमीचा सुद्धा आपण उपवास या ठिकाणी करतो. तर दसऱ्याच्या दिवशी सकाळी आपल्याला 12 वाजेच्या आत घट हलवायचा असतो आणि उपवास सोडवायचा असतो. ही झाली शास्त्रशुद्ध पद्धत. नवमीला घट हलवणार असाल तर संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला घट हलवायचा आहे आणि संध्याकाळीच तुम्हाला 7 नंतर उपवास सोडवायचा आहे. जर तुम्ही दसऱ्याला उपवास सोडवणार असाल तर सकाळी तुम्हाला 12च्या आत उपवास सोडायचा आहे आणि तेव्हाच तुम्हाला घट सुद्धा हलवायचा आहे. शुभ मुहूर्त सांगते मी, 6:32 ते 8:54 म्हणजे 6:30 ते 9 वाजेपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. त्यावेळेत आपण घट हलवू शकतो. आणि त्याच दिवशी राहू काळ सुद्धा आहे, 1:44 ते 3:12, म्हणजे 1:15 वाजेपासून तर 3:15 वाजेपर्यंत राहू काळ आहे. त्यावेळेत तुम्हाला घटासंबंधित कोणतेही काम करायचे नाहीये. शुभ मुहूर्त जो सांगितला त्या शुभ मुहूर्तात तुम्हाला घट हलवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग 12च्या आत तुम्ही उपवास सोडू शकता. या शुभ मुहूर्तावर जेव्हा तुम्ही घट हलवतात तेव्हा तुम्हाला काही मंत्र म्हणायचा आहे देवीचा. एम क्लीम भीम चामुंडाय विचे हा मंत्र म्हणत तुम्हाला देवीची सगळे उपासना जी आहे ती हलवायची आहे, म्हणजे घट हलवायचा आहे. घट हलवताना हा आपल्याला पहिलेता उत्तर दिशेला हलवून मग तो उचलून बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर आहे अखंड दिवा. अखंड दिवा हा आपल्याला स्वतःहून विझवायचा नाहीये, म्हणजे मावळायचा नाहीये, तर तो त्याचा त्याचा आपोआप हा मावळला गेला पाहिजे. म्हणजे तुम्ही नवमी जर दसऱ्याला तुम्ही घट हलवणार असाल तर नवमीच्या रात्रीपासून तुम्ही तेल टाकायचं नाहीये, तो आपोआप मावळला पाहिजे, आपण स्वतःहून विझवायचा नाही.
तर मी तुम्हाला हे सगळं सांगितलं की मंत्र कोणता म्हणायचा, घट कधी हलवायचा, शुभ मुहूर्त कोणता, कडाकण्या कधी दाखवायचा, उपवास कधी सोडायचा, हे सगळं आपण बघितलं. पण आता आपण हे घटामधलं जे घट असतो, धन आलेलं असतं, त्याचं आपण काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. जो आपण घट, मातीचा घट ठेवलेला असतो तो आपण आपल्या खिडकीत किंवा गॅलरीत आपण त्याच्यात पाणी भरून ठेवू शकतो पक्ष्यांसाठी, किंवा आपण त्याच्यात एक छानसं झाड सुद्धा लावू शकतो. घट उठवल्यानंतर आपल्याला तळी भरायची असते, तर तळी भरण्यासाठी आपल्याला ते धन कामात येत राहतं. आपल्या तळी भरायची असते म्हणजे आपण जो आपले कुलदैवत असतो त्यांचं उदो उदो करायचं असतो. देवीचा 9 दिवस जी घटी बसलेली असती तिचा उदो उदो करण्यासाठी आपण तळी भरत असतो, तर तेव्हा आपल्याला ते धन लागणार असतं. त्यामुळे ते धन सुद्धा आपण सांभाळून ठेवायचं आहे. आणि काही धन हे आपण आपल्या तिजोरीत किंवा आपल्या पर्समध्ये सुद्धा आपण ते एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकतो, जेणेकरून आपण 9 दिवस देवीची जी पूजा केलेली आहे त्याच्यात जे बरकत आलेलं आहे, ज्याच्यात आशीर्वाद आलेला आहे ते आपण सांभाळून ठेवू शकतो देवीचा आशीर्वाद म्हणून. मातीचा जो घट असतो, जो कलश होतो, त्याच्यातलं जे पाणी ते आपण 9 दिवस देवीची जी पूजा केली आहे त्याच्याने ते पाणी खूप शुद्ध, खूप सकारात्मक झालेलं असतं. तर आपण हे पाणी एखाद्या फुलाने म्हणा किंवा दुर्वाने आपल्या पूर्ण घरात ते शिंपडायचं आहे. त्याच्याने आपल्या घरात ही सकारात्मक ऊर्जा जी आपण देवीच्या पूजेने आपण मिळवलेली असते ती सगळी त्या पाण्यात आलेली असते, तर ती आपण आपल्या घरात शिंपडायची आहे. त्या घटामध्ये आपण जे 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं होतं तर ते नाणं आपण देवाऱ्यातही ठेवू शकतो, आपल्या तिजोरीत लाल कपड्यात बांधून ठेवू शकतो किंवा आपल्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकतो. ते देवीची एक बरकत किंवा देवीचा आशीर्वाद समजून आपण ते आपल्याजवळ ठेवून घेऊ शकतो. त्यानंतर निर्माल्य. निर्माल्य म्हणजे आपण 9 दिवस देवीला जे माळी चढवल्या होत्या, फुलं चढवले होते, हार चढवला होता, वेणी चढवली होती, हे सगळं आपण निर्माल्य म्हणून काढून ठेवू शकतो. आणि जसं अखंड दिव्याची वात होती, काजळी होती, ते सुद्धा आपण निर्माल्यामध्ये टाकू शकतो. जशी घंटागाडी, कचऱ्याची गाडी येत असते, तसेच काहींच्या परिसरामध्ये निर्माल्याची गाडी सुद्धा येत असते. आपण त्या गाडीमध्ये सुद्धा आपण निर्माल्य देऊ शकतो किंवा आपल्या घराजवळ कोणतं मंदिर असेल तर त्या मंदिरात सुद्धा निर्माल्य टाकायचं एक बादली असते, तर त्या बादलीत आपण ते निर्माल्य टाकू शकतो. तर ते निर्माल्य सुद्धा आपल्याला व्यवस्थित त्याचं विसर्जन करायचं आहे, कोणाच्या पायाखाली येता कामा नाही. आता बघूया अखंड दिवा. अखंड दिवा जो आपण घटस्थापनेच्या दिवशी प्रज्वलित केला होता तो दिवा आपण स्वतःहून विझवायचा नाही. जर आपण दसऱ्याच्या दिवशी घटाचे विसर्जन करणार असाल तर नवमीच्या रात्रीपासून आपण त्यात तेल टाकायचं नाहीये, तो दसऱ्यापर्यंत आपोआप मावळला जातो, स्वतःहून विझवायचा नाही.
मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मंत्र, घटाचं विसर्जन आणि उपवास कधी सोडायचा, शुभ मुहूर्त, राहुकाळ या सगळ्या गोष्टी याच्यात क्लिअर केलेल्या आहेत. तरी सुद्धा जर कोणाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकतात. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.